नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका आता starpravhवर 7 जुलैपासून लागणार आहे व 7 जुलैपासून ती मालिका दुपारी 1 वाजता दररोज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेत दोन मुख्य भूमिकेत दोन व्यक्ती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पहिली व्यक्ती म्हणजेच समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर हाही या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आणि
व आता तुम्हाला मला सांगायचं आहे की याच मालिकेत आता एका नव्या अभिनेत्याची एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ती नवी व्यक्ती या मालिकेत आपल्याला दिसणार आहे आणि ती व्यक्ती खूप खास आहे. तुम्हाला माहीतच आहे की पुढचं पाऊल या मालिकेत सर्वोत्कृष्ट भूमिका साकारलेला अभिनेता म्हणजेच अस्ताद काळे. तर याने या मालिकेत जुई गडकरीसोबत काम केलं होतं. तर अस्ताद काळे हाच या हळद रुसली कुंकू हसलं मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही त्याला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.